नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. वाळवा पश्चिम पेठ मंडलच्या अध्यक्षपदी डॉक्टर सचिन पाटील यांची फेर निवड झाल्याबद्दल माजी उपसरपंच तुकाराम खटावकर यांच्या हस्ते सत्कार. वाळवा पश्चिम पेठ मंडलच्या अध्यक्षपदी सलग तिसऱ्यांदा डॉक्टर सचिन बाळासाहेब पाटील यांची फेरनिवड व कुलदीप निकम काका यांची भाजपा शिराळा शहर मंडलच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल ऐतवडे बुद्रुक गावचे माजी उपसरपंच तुकाराम खटावकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सत्कार प्रसंगी बोलताना डॉक्टर सचिन पाटील म्हणाले की, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजप हा संपूर्ण देशामध्ये एक नंबरचा पक्ष आहे. या पक्षाचे काम तळागाळापर्यंत पोहोचवण्याचे काम मी प्रामाणिकपणे करणार असून व आमचे नेते राहुल महाडिक व सम्राट महाडिक बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाचे काम तळागाळापर्यंत पोहोचवणार असल्याचे सांगितले. कुलदीप निकम म्हणाले की, आमदार सत्यजित देशमुख भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली शिराळा शहरात तसेच शिराळा परिसरात सर्वसामान्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचा व तरुणांना एकजूट करण्याचा प्रयत्न करून तरुणांची युवा फळी तयार करणार असल्याचे सांगितले. यावेळी माजी उपसरपंच तुकाराम खटावकर, पत्रकार सुनील पाटील, शशिकांत गिड्डे तसेच शिराळा विभागातील भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते. S News Maharashtra साठी राजेश कांबळे.